कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम निवडणुकीत उभा राहतात आता ह्याला काही मोजमाप झालं नाही कोणी येत आणि उभा राहत कोणी येत पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतात अशी परिस्थिती झाली दुर्दैवाची मागच्या निवडणुकीत एका उमेदवारांनी पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकवत आहे म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय मला काय माहित नाही की तू पैसे कधी एका पस्तीस कोटी केली असा ऐकिवत आहे मी आपला दहा बारा कोटी पर्यंत मर्यादित राहिलो पण निवडून आलो म्हणजे पैसेच निवडणूक जिंकायला लागत असं काही नाही सर्वसामान्य माणसाचा विश्वास आणि विकासाची कामं करणं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देणं हे राजकारणात महत्वाचं हो आहे पैसा हा दुय्यम ठरलेला आहे आणि म्हणून ती परिस्थिती पुढचे काही निवडणुकीमध्ये कायम राहील अशी अपेक्षा आपण करूया जयसिंग भैया आणि कुणीतरी दरवेळेस माजरगावच म्हणजे आमचं नशीब असं आहे की कुणीतरी नवीनच गडी पैलवान येतो आणि त्याला उत्साह असतो नव्यानं आमदार व्हायचंय असं वाटत असतो म्हणून त्याच्या अंगात ते मग ते म्हणून तसं त्याचा फेस मात्र आम्हाला करावं लागतं अशी परिस्थिती आहे परंतु काही हरकत नाही आता निवडणुकीचा कालावधी संपलेला आहे आणि आपसातले जे काही राजकीय मतभेद आहे ते थोडेसे बाजूला ठेवून आपण सर्वांनीच एकत्र येऊन लोकांच्या विकासाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका